नमस्कार मंडळी, सध्या शारदीय नवरात्र सुरू आहे, त्यामुळे प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने आपल्या कुलदेवीची सेवा, साधना, उपासना करण्यामध्ये नक्कीच मग्न असेल. अश्विन शुद्ध प्रतिपदेला घरोघरी कुलदेवीच्या नावाने घट बसवला जातो. त्याचप्रमाणे अश्विन शुक्ल दशमी हा दिवस विजयादशमी किंवा दसरा म्हणून ओळखला जातो. अत्यंत शुभ दिवस म्हणून दसरा या सणाकडे पाहिले जाते, कारण हा दिवस 3.5 मुहूर्तांपैकी पूर्ण एक मुहूर्त समजला जातो. या दिवशी घटाचे विसर्जन होते आणि नवरात्रीची देखील सांगता होते. नवरात्रीमध्ये प्रत्येक कुटुंबाने आपापल्या कुळाची जशी चालरीत आहे, प्रथा परंपरा आहे, त्यानुसार यथाशक्ती कुलदेवीचा कुळाचार करावा अशी मान्यता आहे. कुळाचार हा शब्द खरं तर दोन शब्दांपासून बनतो, कुळ आणि आचार. कुळ म्हणजे वंश, कुटुंब, परंपरा आणि आचार वर्तमान आचरण आणि नियम, म्हणजेच आपल्या कुळामध्ये चालत आलेल्या धार्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक परंपरा तसेच रूढी, व्रतवैकल्य व आचारविचार यांना एकत्रितपणे कुळाचार असे म्हणतात. आणि प्रत्येक कुटुंबामध्ये या कुळाचारात आपापल्या विविधता अर्थात वेगळेपण नक्कीच पाहायला मिळतं. नवरात्र काळामध्ये केला जाणाऱ्या कुळाचारामध्ये देवीच्या नावाची घटस्थापना, अखंड दिवा, देवीच्या नित्यपूजा, घटाला माळ आणि पाणी घालणे, कडाकण्याचा नैवेद्य दाखवणे, पुरणाचे दिवे देवीला अर्पण करणे, दुर्गा सप्तशतीचा पारायण, महालक्ष्मीचा जागर, सरस्वती आवाहन, कन्यापूजन, होम हवन, देवीची तळी, घट विसर्जन यासारख्या अनेक गोष्टी येतात. यातच अजून एक महत्त्वाचा कुळाचार येतो आणि त्याविषयी आपलं नवरात्रीचं व्रत पूर्ण होत नाही, तर तो कुळाचार म्हणजे देवीची ओटी भरणे. देवीची ओटी कशी भरावी व त्याबाबत आपल्या सर्वांच्या मनामध्ये येणारे विविध प्रश्न यांची मुद्देसूद माहिती या व्हिडिओमध्ये घेऊ. चला या व्हिडिओला सुरुवात करते. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा. या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक केल्याशिवाय जाऊच नका आणि हो, कमेंट जरूर करा. तुमची एक कमेंट आम्हाला नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा देते. घंटीचे बटन देखील प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर पोहोचतील. तर पहा, नवरात्रीमध्ये घटस्थापना करत असाल किंवा नसाल, म्हणजे घट बसवत असाल तरीसुद्धा आणि घट बसवत नसाल तरीसुद्धा, किंवा तुम्ही फक्त देवीच्या नावाने अखंड ज्योत, ज्याला आपण अखंड दिवा असं म्हणतो, तर फक्त अखंड दिवा लावलेला असेल तरीसुद्धा, त्याचबरोबर तुम्ही फक्त देवीच्या नावाचा मंगल कलश भरून ठेवलेला असेल आणि दररोज तुम्ही देवीची तुमच्या पद्धतीने होईल तशी सेवा करत असाल, त्याचबरोबर तुमच्यापैकी कुणी फक्त एक नवरात्रीमध्ये देवीची सेवा उपासना करायची आहे म्हणून दुर्गा सप्तशतीची पारायण करत असेल, म्हणजे तुमच्या पद्धतीने तुम्ही नवरात्र ज्याही पद्धतीने साजरी करत असाल तरीसुद्धा तुम्हाला नवरात्रीमध्ये देवीची ओटी भरायची आहे. मग ती तुम्ही तुमच्या घरी सुद्धा भरू शकता किंवा तुम्ही देवीच्या मूळ पीठावर जाऊन किंवा मग देवीच्या आसपास असणाऱ्या मंदिरात जाऊन सुद्धा ओटी भरू शकता. आता यातील जो पर्याय तुम्हाला निवडायचा आहे तो तुम्ही निवडू शकता आणि देवीची ओटी भरू शकता. एक एक करून आपण देवीची ओटी भरण्यासाठी काय काय साहित्य लागतं, देवीची ओटी कुणी भरावी कुणी भरू नये आणि अजून जे काही प्रश्न असतात तर त्या सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेऊ. देवीची ओटी भरणे म्हणजे देवीला साडी चोळी अर्थात स्त्री अलंकार, विविध आभूषण तसेच शृंगाराच्या वस्तू देऊन तिचा मानपान करणे, तिला आनंदित करणं. आपण महिला जेव्हा आपल्या माहेरी जातो तेव्हा माहेरच्या अनेक कुटुंबांमध्ये आपण वेळप्रसंगी जात येत असतो. तिथून निघताना म्हणजे सासरी परतताना आपली पाठवणी होताना माहेरची मंडळी आपलीही मानपान करतात. बऱ्याच वेळा आपल्याला साडी घेतली जाते, आपण ड्रेस घालत असू तर आपल्याला ड्रेस घेतला जातो, आपल्या मुलाबाळांना कपडे घेतले जातात. कधी कधी म्हणजे काही विशेष प्रसंग असेल तर आपल्याला पतीला म्हणजेच त्यांच्या जावयाला सुद्धा कपडे वगैरे घेतात, त्यांचाही मानपान करतात. कधी आपल्याकडे कपडे द्यायचे नसतील तर ते लोक आपल्याला पैसे देतात, नाही तर आपल्याला यापैकी काहीच द्यायचे नसेल, एखादा दागिना माहेरच्याकडून बनवून द्यायचा असेल माहेरच्या मंडळीकडून तर तो सुद्धा ते लोक आनंदाने देतात. कारण मुलगी कितीही मोठी झाली, तिच्या लग्नाला कितीही वर्षे झाली तरी पण तिचा काही माहेरचा हक्क सुटत नाही आणि माहेरची मंडळीसुद्धा एक माहेरवाशिणीला आनंदित करण्याची, तिला हसत खेळत सासरी पाठवण्याचे कर्तव्य म्हणून या सगळ्या गोष्टी वर्षानुवर्ष करत राहतात. त्याच पद्धतीने नवरात्र काळामध्ये सुद्धा आपल्याला आपल्या देवीचा मानपान करायचा आहे. एक कुळाचा कुळाचार भाग समजून आपल्याला देवीची ओटी भरायची आहे. त्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला लागेल ती म्हणजे साडी. तर ही साडी तुम्ही लाल, पिवळी, गुलाबी, हिरवी या रंगामध्ये घेऊ शकता, कारण ओटी भरण्यासाठी याच रंगांना जास्तीत जास्त मान आहे किंवा पसंती दिली जाते. याही व्यतिरिक्त तुम्हाला अजून दुसऱ्या रंगाची साडी घ्यायची असेल तर तुम्ही ती नक्की घ्या, फक्त काळा रंग त्यामध्ये घेऊ नका. तर देवीला आपण एक प्रकारे राणीचा किंवा राजराजेश्वरी, महाकाली, महागौरी अशा विविध नावांनी आपण तिला ओळखतो. जशा आपण मैत्रिणी एकमेकींचं नाव घेतो, डायरेक्ट नाव घेतो, काही विशेषण देत नाही, पण जेव्हा आपल्यासाठी एखादी आदरयुक्त व्यक्ती असते किंवा मोठी व्यक्ती असते, तिला काही मान सन्मान असतो, तिच्या अगोदर काहीतरी तिला विशेषण दिलं जातं. त्याचप्रमाणे आपण देखील आपण सुद्धा देतो. म्हणूनच देवीची साडी ही शक्यतो काठपदराची, तिला शोभेल अशी जरीची पैठणी या स्वरूपामध्ये असावी असं सांगितलं जातं. आणि प्रत्यक्षात आपणही जेव्हा देवीच्या मंदिरात जातो तर देवीला त्याच प्रकारच्या साड्या नेसवलेल्या असतात. बाकी तुमची इच्छा, तुम्हाला त्या प्रकारातील साडी घेणं शक्य नसेल तर तुम्ही फक्त एखादा ब्लाऊज पीस वा मग एक चुनरी म्हणजे लाल रंगाची चमकदार ओढणी भेटते, तिनेही देवीची ओटी भरू शकता बाकीचे साहित्य ठेवून. किंवा मग तुम्हाला दुसऱ्या एखाद्या कपड्यातील साडी द्यायची असेल, जसं की पैठणी, जरी, याच्या व्यतिरिक्त तुम्हाला आपण तशा साड्या नेसतो त्यातील साडी देवीला ओटी भरायची असेल तर नक्की भरू शकता. फक्त ती साडी आपण नेसलेली नसावी, कुणाकडून आपल्याला नेसवून आलेली नसावी, अर्थात तिची घडी मोडलेली नसावी. नवी कोरी साडी आपल्याला देवीच्या ओटीसाठी वापरावी. माझ्या मते हे जे तुम्हाला शेवटचे सांगितले हे प्रत्येकालाच ठाऊक असेल. फक्त एक आता माहिती देत आहे म्हणून या सर्व गोष्टींची आठवण मी तुम्हाला करून देत आहे. त्यानंतर आपल्याला पाण्याने भरलेला आणि सर्व शेंड्या असलेला नारळ, शृंगाराच्या वस्तू त्या काय काय असतात ते आता आपण पाहू. त्याचबरोबर एक गजरा म्हणजे वेणी आपल्याला लागणार आहे. वाटीभर तांदूळ, हळदी कुंकू, विडा, विड्याचे साहित्य, त्याच्यामध्ये खारीक, सुपारी, बदाम, हळकुंड, खोबऱ्याचा तुकडा या गोष्टी येतात. एखादी वस्तू आपल्याकडे नसेल तर तिच्यासाठी साधारण किती पैसे लागतील तर त्या अंदाजाने आपल्याला काही दक्षिणा ठेवायची असते. बरेच जण सर्व गोष्टी ठेवूनही दक्षिणा ठेवतात. तुम्हालाही तसं करायचं असेल तर नक्की करू शकता. आता नारळ आपल्याकडे नसेल तर आपण खोबऱ्याच्या वाटीने देखील ओटी भरू शकतो. पण मग नवरात्र काळ आहे, आपल्याला घरामध्ये सुद्धा आपण पूजा अर्चेसाठी एक दोन नारळ वाढीवच घेऊन येतो, म्हणजे जास्त घेऊन येतो आणि देवीला आपण प्रत्यक्ष मंदिरात जाऊन तिची ओटी भरणार असू, तिथेच आपल्याला ओटीचे साहित्य घ्यायचे असेल तर तिथे सुद्धा आपल्याला नारळासह सगळ्या काही गोष्टी विकत मिळू शकतात. आता हे ओटीचे साहित्य अगदी छोट्या पॉकेटमध्ये सुद्धा तुम्हाला मिळतं, तेवढं घेऊन तुम्हाला ओटी भरायची असेल तरीसुद्धा चालेल किंवा तुम्हाला सगळं साहित्य तुमच्या पद्धतीने विकत आणून मग त्याची एकत्रित ओटी तयार करून ओटी भरायची असेल. ओटी कोणत्या दिवशी भरायची तर ओटी ही पाचव्या किंवा सातव्या माळेनंतर तुम्ही कधीही म्हणजे दसऱ्याच्या आत कधीही भरू शकता. ज्यांना मासिक धर्म किंवा ज्यांच्याकडे पुढे जाऊन तुम्हाला माहीत आहे की काहीतरी अडचण असणार आहे, मग देवीची ओटी भरण्याचे राहून जाईल, तर तुम्ही अगदी घटस्थापनेच्या दिवसापासून कधीही देवीची ओटी भरू शकता. म्हणजे कोणत्याही माळेला देवीची ओटी भरली तरी पण अडचण नाही, पण शक्यतो पाचव्या माळेनंतर किंवा सातव्या माळेनंतर ओटी भरा. असं का सांगितलं जातं तर ज्या वेळेस आपण सुद्धा माहेरवाशिनी परत यायला निघतो त्या दिवशी आपली पाठवणी करण्याची वेळ येते, तेव्हाच या सगळ्या गोष्टी देऊन आपल्याला मानपान केला जातो. त्या पद्धतीने नवरात्रीची जेव्हा सांगता होण्याची वेळ येते, नवरात्रीचा जेव्हा उत्तरार्ध सुरू होतो तेव्हा आपण देवीची ओटी भरली तरीही चालते. आता यातला तुम्हाला कोणता दिवस निवडायचा आहे ते बघून तुम्ही देवीची ओटी अवश्य भरा. देवीची ओटी भरत असताना ओटीच्या या सगळ्या साहित्याबरोबरच आपल्या काही शिधासुद्धा लागत असतो. देवीचा शिधा म्हणून या गोष्टी ओळखल्या जातात. त्यामध्ये प्रामुख्याने काही अन्नपदार्थांचा समावेश होतो. तुम्ही नवरात्रीमध्ये ज्याही दिवशी देवीची ओटी भराल किंवा ज्याही माळेला तुम्ही देवीची ओटी भरायला एखाद्या तिच्या मूळ पीठावर म्हणा, तिच्या एखाद्या मंदिरात जाल तर तिथे जाताना तुम्हाला ओटीचं साहित्य किंवा ओटीचं साहित्य ऐनवेळी तिथं मंदिराच्या बाहेर भेटत असेल तिथे घेणार असाल तर घरून जाताना शिदा अवश्य न्या, ज्यामध्ये गव्हाचं पीठ, हरभऱ्याच्या डाळीचं पीठ, हरभऱ्याची डाळ, तेल, मीठ, गूळ आणि लाल सुक्या मिरच्या यांचा समावेश होतो. देवीला नैवेद्य दाखवून त्यानंतर देवीच्या नावाने आपण 4-5 माणसांना जेवू खाऊ घालू शकू, म्हणजेच अन्नदान करू शकू. यासाठी हे पदार्थ साधारणपणे किती प्रमाणामध्ये लागतील तेवढ्या अंदाजाने आपण ते शिधा म्हणून घ्यायचा असतो. जेव्हा आपण लांब गावी जाणार असू, म्हणजे देवीचे जे मूळ शक्तिपीठ आहे ते लांब आहे आणि तुम्हाला तिथे जाऊनच हा शिधा तसेच ओटी भरायची आहे किंवा आपल्या घरापासून काही अंतरावर ते मंदिर आहे, तर तिथे नेताना तुम्ही या सर्व गोष्टी एका पिशवीमध्ये, म्हणजे प्रत्येक पदार्थ वेगवेगळ्या पिशवीमध्ये किंवा वेगवेगळ्या डब्यांमध्ये पॅक करा, मग ते एका पिशवीत भरा आणि मग ते घेऊन जा. घरच्या घरी जेव्हा आपल्याला ओटी भरायची असते तेव्हा हा शिदा आपण ताटातच घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला जर इच्छा असेल तर आपण तो ब्राह्मणांना दान करू शकतो किंवा मग त्याचेच अन्नपदार्थ तयार करून सुरुवातीला देवीला नैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतर आपण सुद्धा खाऊ शकतो. तर अशा पद्धतीने हा शिदा आपल्याला आठवणीने ओटी भरण्याच्या वेळेस देवीला ठेवायचा असतो. इथे मी तुम्हाला घरच्या घरी देव्हाऱ्यामध्ये ओटी भरताना, कारण म्हणजे नवरात्र काळामध्ये कुठलीही देवी घटी बसलेली असेल तरी पण आपल्या देव्हाऱ्यामध्ये आपल्या कुलदेवीचा टाक असतो, फोटो असतो किंवा मूर्ती असते, तर त्याही देवीची आपण नवरात्रीमध्ये ओटी भरावी तर त्या खूप चांगले लाभ आपल्याला पाहायला मिळतात. खूप चांगल्या प्रकारचे अनुभव तुम्हाला नक्की येतील. आणि ज्यांना कुणाला भलेही आपण घरी घटस्थापना केली असेल किंवा नसेल, आपल्या देव्हाऱ्यामध्ये सुद्धा आपली कुलदेवी आहे, तरी पण बाहेर मंदिरामध्ये जाऊन किंवा मूळ शक्तिपीठावर जाऊन देवीची ओटी भरायची असेल तर ती सुद्धा तुम्ही याच पद्धतीने भरू शकता. पण नवरात्र काळामध्ये जेव्हा तुम्ही मंदिरामध्ये जाल, त्यातल्या त्यात काही प्रसिद्ध देवस्थान असतात देवीची, तिथे जाऊन तुम्ही ओटी भरायला गेलात तर तुम्हाला एवढा निवांत वेळ भेटणार नाही, कारण खूप गर्दी असते. प्रत्येकाला वाटतं देवीचं दर्शन मला व्हावं किंवा देवीची ओटी भरण्याची संधी आपल्याला मिळावी. मग पण मग जिथे जे पुजारी लोक असतात ते पटकन आपली ओटी घेऊन टाकतात आणि मग त्या पूजेतला एक मग त्या ओटीतला नारळ तेवढा आपल्याला देतात, कारण प्रत्येकाला संधी द्यायची असते. शेवटी त्यांचाही नाईलाज होतो. त्यामुळे तिथे मग जसे घडेल तसे घडेल. तिथे गेल्यानंतर तुमची ओटी पुजाऱ्यांनी घेऊन टाकली आणि तुम्हाला फक्त दर्शनाची संधी दिली, प्रसादाचा नारळ दिला, तेवढाच घेऊन तुम्ही परत आलात तरी चालेल. ते त्याच्या पद्धतीने बरोबर ती ओटी देवीपर्यंत पोहोचवतात किंवा पुढे मग काय करायचे हा त्यांचा विषय आहे. आपण आपल्या पद्धतीने देवीची ओटी देऊन टाकायची. बाकी तुम्ही तुमच्या गावच्याच मंदिरात वगैरे गेलात देवीच्या तर कदाचित तुम्हाला निवांत देवीची ओटी भरण्याची संधी मिळू शकते. घरच्या घरी देवीची ओटी भरायची असेल तर तुम्ही ज्या दिवशी भरणार आहात त्या दिवशीचा तुमचा पूजेचा जो काही नित्यक्रम असेल तो आटोपून घ्यायचा. म्हणजे ज्याच्याकडे घटस्थापना असेल त्यांनी घटाला माळ, पाणी या गोष्टी अर्पण कराव्यात. त्या दिवशीचा जो नैवेद्य असेल तर तो अर्पण करावा किंवा अशा पद्धतीने पाण्याने चौकोनी मंडल करून त्याच्यावर हा सगळा शिधा ठेवला, म्हणजे शिध्याचे ताट ठेवलं, साईडला एक पाण्याचा तांब्या भरून ठेवला तरीही चालेल. ज्याच्याकडे घटस्थापना वगैरे नाही आहे, फक्त अखंड दिवा आहे किंवा फक्त मंगल कलश भरून ठेवलेला आहे किंवा घटस्थापना वगैरे काही नाही, पण तुम्ही नवरात्र काळामध्ये देवीची तुमच्या पद्धतीने सेवा करतात तर तुम्ही सुद्धा देवीची ज्या प्रकारे आधी पूजा करणार आहात ती करून त्याच्यानंतर ओटी भरण्यापूर्वी सर्वात पहिल्यांदा देवीला हळदी कुंकू वाहा. त्याच्यानंतर शिध्याचं ताट ठेवा, पाणी ठेवा आणि ताटामध्ये एक वाटी भरा, म्हणजे तांदूळ ओटीच्या साहित्यामध्ये ठेवलेले असतात ते काढून घ्या. तांदूळच का ठेवले जातात? कारण तांदूळाला पूर्ण अन्न समजलं जातं, त्यामुळे मग तांदळाने देवीची ओटी भरली जाते. ते तांदूळ एका ताटात किंवा परातीत आपण काढून घ्यायचे. त्यानंतर आपण जो गजरा किंवा वेणी, तर तो गजरा आपल्याला देवीला अर्पण करायचा आहे. अगदी अलगद तो ठेवायचा नाही, तर थोडासा लांब आपण ठेवून अर्पण करून दिला तरीही चालेल. देवी घटी बसलेली असते आणि देवीच्या ज्या मूर्ती असतात तर त्या आपल्याला अशा बैठ्या स्वरूपात दिसतात, पण एक प्रकारे ती मूर्ती उभीच असते. आपल्याला दिसताना तर धक्का लागून पडायला वगैरे नको, त्यामुळे जास्त रिस्क न घेता आपण तो गजरा फक्त तिच्या समोर ठेवून दिला तरी चालणार आहे. त्यानंतर आपण काय करायचे आहे, आपल्या ओंजळीमध्ये तांदूळ घ्यायचे. जितक्या वेळा आपल्याला ती ओंजळ भरता येईल, एक वाटीभर तांदळाची, तेवढ्या वेळा आपण करायचे. 3 वेळा, 5 वेळा, 7 वेळा, 9 वेळा तुमच्या पद्धतीने किंवा तुम्हाला ठराविक 5 वेळा हे तांदूळ देवीपर्यंत न्यायचे, पुन्हा ताटामध्ये ठेवायचे. तर तुम्ही थोडे घेऊन तुम्ही 5 वेळा करू शकता किंवा 7 वेळा करू शकता. विषम संख्येमध्ये असे केले जाते. तर मग आपल्या छातीपर्यंत येईल एवढ्या वर आपल्याला ती ओंजळ घ्यायची आहे असते, देवीपर्यंत न्यायची असते आणि ते तांदूळ पुन्हा ताटामध्ये साईडला ठेवायचे असतात.
पुन्हा उरलेले तांदूळ आपल्या उंजळीत घेऊन ते देवीपर्यंत नेऊन पुन्हा ताटामध्ये ठेवायचे असतात. अशा पद्धतीने 5, 7 वेळा किंवा विषम संख्येमध्ये 3, 5, 7, 9 यापैकी जेवढ्या वेळा तुम्हाला जमेल तेवढ्या वेळा तुम्ही करू शकता. किंवा दुसरी पद्धत अजून सोपी आहे की त्याच्यामध्ये परातीमध्येच आपण या सगळ्या काही ओटीच्या गोष्टी ठेवून घ्यायच्या आणि देवीपर्यंत त्या 3, 5, 7, 9 यापैकी जेवढ्या शक्य होईल तेवढ्या वेळा न्यायच्या. पुन्हा म्हणजे ती परात खाली ठेवायची. एकदा परात देवीपर्यंत नेली की पुन्हा खाली ठेवायची, पुन्हा देवीपर्यंत न्यायची, पुन्हा खाली ठेवायची. अशा पद्धतीने आपण विषम संख्येमध्ये तुम्हाला जेवढ्या वेळा सांगितल्या तेवढ्या वेळा तुम्ही ते करू शकता. शृंगाराच्या वस्तूंमध्ये देवीचा सगळा काही साज येतो. मंगळसूत्र, कुंकू किंवा सिंदूर, नाकातली नथ, जोडवे, विरोद्या, बांगड्या, टिकली, रिबीन किंवा रबर. त्याचबरोबर अजूनही बऱ्याचशा गोष्टी आहेत, जशा की कंगवा आहे, मेहंदी आहे. प्रत्येकजण जेव्हा ओटीचे साहित्य घ्यायला जातो तेव्हा काही गोष्टी वेगवेगळ्यासुद्धा मिळतात, कानातले सुद्धा त्याच्यामध्ये मिळतात. तर या प्रकारे तुम्हाला जे काही मिळाले ते तुम्ही शृंगाराच्या वस्तूंमध्ये ठेवू शकता. आणि जो नारळ आहे तो तर त्याची शेंडी म्हणजे देठाची बाजू देवीकडे येईल अशा पद्धतीने तो ओटीच्या साहित्यामध्ये ठेवायचा असतो. फळं घ्यायचे की नाही ही तुमची इच्छा, पण नारळ किंवा खोबऱ्याची वाटी नाहीतर एखादे फळ हे वापरून आपण देवीची ओटी भरू शकतो. आणि जेव्हा आपण देवीची ओटी भरत असतो तेव्हा मनातल्या मनात आपण कुलदेवीचे सतत नाव घ्यायचे असते. आपल्या कुलदेवीचं ते नाव आहे ते आपण घेऊ शकतो किंवा ओम श्री कुलदेवतांभ्यो नमः असं म्हणून शकतो. आणि हे देवी माता, मी तुला ही ओटी अर्पण केली आहे तर ती तू आनंदाने स्वीकार कर. माझ्या यथाशक्तीनुसार मी तुला हे सगळं ओटीचं साहित्य अर्पण केलेले आहे, तर त्याचा तू मोठ्या मनाने स्वीकार करावा. ओटी भरताना काही चुकलं माकलं असेल तर ते माझं अज्ञान समजून तू तुझ्या पदरात घे आणि मला माफ कर. तर बघा, आपण जेव्हा हे ओटीचं साहित्य घेतो तेव्हा ते अशा प्रकारे घ्यायचं की त्याचा नंतर आपल्याला उपयोग करता आला पाहिजे. म्हणजे खास करून जेव्हा आपण घरच्या घरी ओटी भरतो तर नंतर त्या ओटीच्या साहित्याचं काय करावं हा आपल्याला प्रश्न पडतो. आता जे अन्नपदार्थ आहेत ते आपण नक्कीच स्वयंपाकात ते वापरू, पण साडीसुद्धा घेताना किंवा बांगड्या किंवा मग मेकअपचं जे काही साहित्य त्याच्यामध्ये आहे ते घेताना सुद्धा असं घ्या की त्याचा नंतर आपल्याला वापर करता आला पाहिजे. जेव्हा आपण रेडीमेड ओटी घेतो तर त्यातील वस्तू अशा असतात की त्या वापरण्याजोग्या नसतात, की त्यांची गुणवत्ता ही हलकी असते. मग जेव्हा आपल्याला असं वाटतं की घरच्या घरी आपण ओटी भरायची आहे तर आपण वस्तू सगळ्या अशा प्रकारे घ्याव्या की नंतर आपण स्वतः घरातील एक स्त्री म्हणून कुल स्त्री म्हणून त्याचा वापर करू शकू. एका स्त्रीने स्त्री शक्तीचा केलेला मान सन्मान किंवा आदर सत्कार म्हणजे देवीची ओटी भरणे होय. आता ही ओटी फक्त स्त्रियांनीच भरावी असं काही नाही, पुरुष देखील भरू शकतात. कारण कुलदेवीचा कुलाचार करण्याचा अधिकार कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीला आहे. त्याच्यामुळे एखाद्या कुमारिका मुलीने देवीची ओटी भरली तरीही चालणार आहे. कारण जोपर्यंत मुलीचं लग्न होत नाही तोपर्यंत तिची कुलदेवता माहेरची कुलदेवता असते आणि सासरी गेल्यानंतर अर्थातच सासरी जी कुलदेवी आहे, जे कुलदेव आहे त्यांची पूजा, सेवा, उपासना त्यांना कराव्या लागतात. त्याचनुसार कुलाचार कुलधर्म पाळावा लागतो. ओटी कोणी भरू नये तर ज्या स्त्रियांची सध्या ओटी भरलेली आहे, म्हणजे ज्या महिला गरोदर आहेत, ज्यांची अद्याप प्रसूती झालेली नाही, अशा स्त्रियांनी ओटी भरू नये. कोणाकडून त्यांची ओटी भरूनही घेऊ नये. ज्या वेळेस तुमची खरोखर ओटी भरण्याची वेळ येते, म्हणजे तुमची 5व्या महिन्यातील चोर ओटी असेल किंवा तुमच्या 7व्या महिन्यामध्ये डोहाळे जेवणाच्या निमित्ताने ओटी भरणे असेल, तेव्हा तुम्ही फक्त ओटी भरून घेऊ शकता. बाकी मग तुम्हाला बाळ होत नाही, तुमची डिलिव्हरी होत नाही तोपर्यंत तुम्हाला देवीची ओटी भरता येणार नाही. बऱ्याच जणी विचारतात की विधवा स्त्रियांनी ओटी भरली तर चालेल का? नक्की चालेल. मी तुम्हाला काय सांगितलं की कुलदेवीची ओटी भरण्याचा अधिकार हा घरातील प्रत्येक व्यक्तीला आहे. त्याच्यामध्ये स्त्री, पुरुष, विधवा, कुमारिका, स्वाश्न असा कोणताही भेद नाही. त्याच्यामुळे प्रत्येकजण ही ओटी भरू शकतो. आणि खास करून बऱ्याच वेळा महिलांना ऐन सणावाराच्या वेळेस काही मासिक धर्मासारखी वगैरे अडचण असेल तर मग ओटी भरण्याचं राहून जाऊ नये म्हणून कुटुंबातल्या इतर सदस्यांनी ते काम केलं तर देवीचा कुळाचार पार पाडला हे सगळ्यात महत्त्वाचे नाही का? त्यामुळे या गोष्टी तुम्ही नक्की करा. थोडक्यात काय, नवरात्रीमध्ये आपल्या संपूर्ण कुटुंबाच्या वतीनं आपल्याच कुटुंबातील कोणत्याही एका सदस्याने देवीची ओटी भरण्याचा कुळाचार पूर्ण केला तरीही चालेल. त्यामुळे देवी आपल्यावर प्रसन्न होईल, आपल्या कुटुंबाला भरभरून आशीर्वाद देईल. कुलदेवीचा आशीर्वाद त्या कुटुंबाच्या पाठीवर कायम राहतो. त्या कुटुंबाला कशाचीही कमी पडत नाही, उलट त्यांची उत्तरोत्तर प्रगती होत असते. तर मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण देवीच्या ओटी भरण्याची संपूर्ण माहिती पाहिलीत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर देखील करा. धन्यवाद.